रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज आम्ही आलेलो आहे बिबट्याच्या दाढत. ह्या साईडला खूप असं बिबट्याचं भीती असते. आता तुम्हाला दाखवतो, या साईडला सगळं ऊसच ऊस आहे ती. हे मध्ये जे भाताचं वावर आहे आणि या साईडला अशी मोठी मोठी झाडं आहे ती. पूर्ण वाडा आहे कडेनं. आणि इकडं जास्त करून बिबट्याची रावटी असते या साईडला. दोन दोन तीन तीन जनावर या साईडला राहतात बरं का. अशा ढाळ्यावरून याच्यावरून वर चढून बसते ती. आणि सहसा करून पाल्या जनावर बसलं तर दिसून येत नाही. आता तुम्ही बघू शकता हे खाली आडवी ढाळे. काय करतं माहिती आहे का, असं पाल्या जनावर दडून बसतं आडव्या ढाळीच्या पुढं कोपऱ्यात कुठेतरी पाल्यात दडून बसणार. शी बकरं शिळी काय आली की वरनं उडी मारायची, धरायचं आणि वर डायरेक्ट पळत सुटायचं. माणूस येस्तोवर ते घेऊन गायब व्हायचं. असं कंडिशन असते त्या बिबट्याचं. आणि बापू आमचं बसलंय रिलॅक्समध्ये, भातामध्ये वावर आहे, भुंडा पाठव चरतंय आमचं तिकडं. आणि शेळ्या इथं ऊसाच्या आत कोपऱ्यात चरत्यात आहे. आता ऊस तुटायला लागले तर म्हणून आज आम्ही आलो इकडं. हुंबराचा भरपूर असा पाला इकडे हिरवा चार कावळा लुसलुसीत फुटलेला असतो. आणि ह्या दिवसात हुंबराचं पानं भरपूर खाते. तर आता चारा कमी असतो ना, त्यामुळं काय गावल ते खात असते ते हुंबराचा पाला. परत रानबिब्याचं देंड, रानबिब्याची फुलं आणि यलतार काय गावल ते खात असते ती. आणि बापू कसं आमचं बसले. अहो तुम्हाला सांगायचं राहिलं मित्रांनो, मागाच्या बघा ह्या हाताला माझ्या आता एक कुऱ्हाड आहे हातात. ह्यो जो हात आहे का नाही, ह्यो ह्यो इथनं हितवर अशी कवसकुली लागलेली मगाशी आग झालेली, एक तासभर माझी आग झाली होती हाताची. मग काय केलं, ह्यो खांद्यावर जो फड्या आहे का नाही, बघा ह्यो दाखवतो तुम्हाला फड्या, ह्यो नेला पाण्यात भिजविला आणि हाताला गुटपळा, तेव्हा ते कुठं आग थांबली. आणि ते बी मला आता बापून ध्यान केलं म्हणून आपलं मी तुम्हाला सांगतोय बरं का. बापू कसं बसले बघा आमचं मस्त टेंब्यात, कुऱ्हाड खाली पडली आपली, घेतो कुऱ्हाड. आता हळूहळू झाले सव्वा चार झाले, तर हळूहळू जातो जायचं घराकडे. काय टायमिंग होत गेले आता. म्हणलं आता घरी जाता जाता एक तुमच्यावर व्हिडिओ बनवा मित्रांच्या बरोबर. आमचं बापूच्या मग असे हुमरावर चढले आणि बिचारे ढाळं बिळं पाडलं ते, वाड्यात ढाळं पडले ते. बापू वर बघा की राव, बघा कशी मान हली ते तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. ढाळं बिळं वाड्यात पाडलं ते आणि बापू भेंडोळीने इथं बसले या भेंडाळे पार.
या तांबा काय म्हणा,
आणि काढा की तंबाखू राव बापू, हो का हो का तंबाखूची ओटी काढल्या. जर मित्रांनो कोणाला तंबाखू आवडत असेल तर कमेंट करून सांगा. आमचं बापू लगेच तंबाखू द्यायला तयारच बसलेला असतंय.
खायचे आहे, वाढायचे आहे, सगळे आहे म्हणा.
बघा ऐकलं का तुम्ही, खायाची वाढायची आणि कसली असती बापू पियाची.
प्याची
तीन तीन तऱ्हेच्या तंबाखू असतात आमच्या बापूंच्याकडं.
बर, आता बंद करा.
आम्ही आपलं बघा झालं लगेच असं काय झालं की लगेच खायची वाढायची म्हटलं की आता बंद करा. हॅड हॅड हो छ छ.
असं व्हायचं वराडलं की जरा जनावर घाबरत येते.
त्या कोणाला दिल्यास? चिच्चा दिल्यास?
हो का अजून बघा हा विषय काढा चला चिच्चचा. हा
चिच्चा दिल्यास का कोणाला द्यायच्या होत्या त्या?
दिल्या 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 ज्याला पोचाय त्याला पोचल्या बापुराया.
काय फरक?
हा काय आता फरक असेल ते त्याचं जे त्यालाच माहिती. हात माझा हे डावा मगाशी लय फोडलाय, कौसकुल्यानं लय फोडले, आग लय झाली. एक तासभर तो रुमाल भिजवून गुटपळला होता गाळ्यात, हाय तो फाड्या गुटपळून बसलो होतो. तेव्हा कुठं आग कमी आली, शांत झालं, तेव्हा बरं वाटायला लागलं. शेळ्यांच्या मागं असलं की असं काय होत असते उच्चापत्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही, त्या माणसाने इथं गंज लावलाय, त्या साईडला केळे आहेत त्याच्या वावरात. इथं एवढंच वावर मोकळं आहे, खाली समोर ऊस आहे आणि याच्या खाली ऊस तुटून एक गेलाय खालचा, म्हणून त्यातनं मधनं जांभली शेळ्या आणल्या इकडे चारायला, खायला असतं इकडे चांगले. आणि आता हळूहळू हळूहळू घटका भरेल तसं आपलं निघायचं घराकडे. आता बाप्पा बघा
माझं पण का हातलं का चाव
बघा आता बघा माझं आलं की लगेच. हा बाप्पा म्हणा की तंबाखूला लावतोय चुना, खायला या आपण आपण म्हणा की राव बापूराव. अगा थाप टाकलीच. आता भरती द्यार आर भरला की नाही, राजा तयारच झाला लगेच उठलाच.
कर बंद कर आता.
बघा सारखं सारखं चिडत बघा, बघा कशी थोपटते ते बघा, थोपटून थोपटून तिचा सोन्याचा अर्क उडवून बघा गाठली झाड आहेत रळाच. अशा रीतीने आत गेलेल्या आता. आणि बापू कुऱ्हाड घेतल्या, आता फोड्यात ठेवून हानत बिनत का का
रानवटे हाणचा.
आता रानवटी तोडायला जातोय मी. ते बघा तुम्ही आत्ता सुरेश बापू म्हणलं रानवटे डाळ पाड, मी आत्ता पाडले तर रानवटे डाळ तुम्ही बघू शकता. शेळ्या तर रानवटे डाळ खात्यात आहे. आणि ह्या काय शेळ्या कडनं भोवर म्हणायचं याल, भोवर म्हणायचं याल खात्यात आहे. आणि काय राणी बेबा खात्यात आहे. त्याचबरोबर तीन चार शेळ्या इकडं आहेत, ह्या खात्यात आहे रानबिबा भोवर म्हणायचं याल. वा इकडं सावले, आता वाय जाऊन सावलीला बसतो मी, तरी बघून असं खूप लागतंय. कौसकुलीनं चांगलाच दणका दिला माझ्या हातावर, लय म्हणजे लय आग झाली माझ्या हाताची. कसं तरी आगाच्या हाताची अजून अजून पण आग होत्या, पण हळूहळू थोडी थोडी होत्या. जेवढी पहिली होती ती तेवढ्यापेक्षा आता कमी आल्या पूर्णपणे, आग कमी आल्या. आता शेळ्या खात्यात आहे.
आणि आता जरा नाकात धूळ गेल्या त्यामुळे शिक आली मला. मग आता बसतो, शेळ्यांनी खाऊन देतो चांगला पाला बिला. आता शेळ्या अर्ध्याला वर जोगावल्या, आता आता साडेचार पावणे पाच वाजले का, आता सावलीला बसतो. आणि इथं तुम्हाला दिसत असेल गंज, माणसानं कशी गंज लावली असेल त्याचं त्यालाच माहिती. एवढ्या ही बघा इकडे ऊस, इकडे ऊस, तिथनं मधनं याला वाट नाही, तर ह्यो माणूस कुठनं आलं चाललं विचार करा फक्त. आणि ह्या माणसाने इथं भात केलं होतं आणि भाताची इथं भात काढून ह्या माणसानं, विशेष आहे बघा, ह्या माणसानं खाट कधी आणली असेल इथं जोडायला आणि गटुळी बाहेर काढली असतील कशी आणि का किस्ती व्याप्ती केली असेल त्या माणसानं ह्या पिंजराणासाठी गंज लावलेल्या त्या, त्याची किती हाल अपेक्षा झाल्या असतील. तुम्ही मित्रांनो आपलं त्या थोडक्यात विचार करावा, एवढ्या अडचणीतनं याचं इथं भात काढायचं, मा चोपायचं आणि घरी घेऊन जायचं इथनं गठुळी, म्हणजे या माणसाला किती त्रास झाला असेल विचार करा. हे वावर इथंच मध्येच त्यानं भात केले आणि सगळ्या चोबाजूला इथं ऊस आहे, ते दुसरं तुम्हाला काय भेटणार नाही बघायला ऊसांच्या शिवाय. आणि ह्याच बिचाऱ्याने जे आता आम्ही बसलोय का नाही, आपण ह्या वावराचे बसलोय, ह्या वावराच्या मालकानं ह्या वावराच्या मालकानं भात केलं ह्या वावरात सगळं, आणि त्यानं कसं आणलं असेल आणि कसे गटोळे नेले असतील पावसाळ्यात काय सांगावं त्याचं. लय अवघड कंडिशन असते माणसाची पावसाळ्या दिवसात. आणि पावसाळ्यात खडू पडायला लागतं त्यावेळेला दिवाळीच्या हा दिवाळीच्या टायमिंगला भात भाते निघतात, दसरा दिवाळीच्या टायमिंगला, त्यावेळेला शेळ्या खाली येतात त्यावेळेला भाते निघतात. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्याने नक्की.
मराठी मराठी.